नमस्कार. जशी सकाळची सुरुवात आपण आनंदाने उत्साहाने करतो ना, तशी संध्याकाळसुद्धा आनंदाने आणि समाधानाने व्हायला हवी आणि त्यासाठी देवाचा नामजप आपल्या घरामध्ये नेहमी व्हायला हवा. तर आज मी तुमच्याशी माझं इव्हिनिंग रुटीन म्हणजे संध्याकाळचं रुटीन शेअर करणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि व्हिडिओला कमेंट करायला विसरू नका आणि चॅनेलला जरूर सबस्क्राईब करा. चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर आता वाजलेले आहेत साडेचार आणि दुपारी थोडा वेळ आराम केल्यानंतर आणि काही एडिटिंगचं काम केल्यानंतर मी थोडंसं हल्ली आता पुस्तकं वाचत बसते, कारण माझ्याकडे भरपूर सारी पुस्तकं आहेत. कारण मी आता ठरवले की रोज थोडा वेळ का होईना पुस्तकं वाचायची, कारण तुमचे जे छंद असतात ना तेच तुम्हाला आनंदी ठेवतात. त्यामुळं स्वतःला असं आपल्या आवडत्या गोष्टींमध्ये बिझी ठेवायचं. मागे तुम्हाला बघा कोकिळेचा आवाज येत असेल तर समोर एक चाफ्याचं झाड आहे आणि तिथं कोकिळा बसलेली आहे आणि सुंदर असा आवाज येतोय. तर मी तुम्हाला दाखवते की मी कुठलं पुस्तक आता वाचतीये. तर हे स्वामी आहे पुस्तक रणजित देसाईंचं. तर तुम्हाला सुद्धा मिळालं तर नक्की वाचा, खूप छान पुस्तक आहे. वाचनाने माणूस प्रगल्भ बनतो. तर आता आलेली आहे मी किचनमध्ये आणि चला आता संध्याकाळचं रुटीन सुरू. तर ही भांडी जी सुकलेली आहेत आता सगळी, तर ती मी ट्रॉलीमध्ये लावून घेते. आणि भांडी लावता लावता म्हटलं चला चहा ठेवूयात, म्हणजे चहा होईपर्यंत सगळी भांडी आहेत ती लावून होतील. तर चहा काही मी जास्त घेत नाही सकाळी आणि संध्याकाळी, अगदी थोडासाच घेते. तर आता चहा ठेवते आणि ही सगळी भांडी लावून घेते. तर यावेळेला मी एकटीच असते घरामध्ये, त्याच्यामुळे मग फक्त माझ्यासाठीच चहा घेत आहे. आणि आता सगळी भांडी लावून टाकते. आता जरी भांडी सगळी लावून टाकली ना तरी परत संध्याकाळी सगळी पडतात. तर हे काम काय आपलं नेहमी चालूच असतंय. आपण जरी घरामध्ये एकटेच असलो ना तरी आपण कुठलंही काम करत असलो तरी स्वतःशीच किती बोलत असतो ना. परवाच एका मैत्रिणीने असा एक मेसेज सेंड केलेला, तर त्याच्यामध्ये आपण बायका प्रत्येक काम करताना किती स्वतःशी बोलत असतो ते सांगितलेलं होतं. खरंच खूप रिलेटेड आहे हे सगळं. आणि खरंच स्वतःचा स्वतःशी संवाद आधी व्हायला हवा, तरच आपण आनंदी राहू शकतो. कारण आपण गृहिणी बहुतेक वेळा तरी एकटेच असतो घरी, त्याच्यामुळे खूप असं एकटेपणा वाटतो किंवा असं बोर होतं. तर पहिलं मलाही तसंच व्हायचं, पण जेव्हापासून आपल्याला स्वतःशी सोबत आवडू लागते ना तेव्हापासून मग आपण आनंदी राहायला लागतो. आणि घरातील सततची तीच तीच कामं करून जर कंटाळा येत असेल ना तर त्याचा कंटाळा न करता आपल्याला जी गाणी आवडतात ना मोबाईलवर ती लावून बाजूला ठेवायची आणि ती कामं आनंदाने करायची, म्हणजे मग ती गोष्ट आपल्याला बोरिंग अशी वाटत नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे बघा, असं आपण जर सतत कंटाळा आलाय, बोर होतंय असं म्हणत राहिलं ना, मग तसंच आपल्या स्वतःला सुद्धा वाटत ना राहतं. त्याच्यामुळे आपण स्वतःला स्वतः फ्रेश ठेवायचं, कारण दुसरं कुणीही येणार नसतं, आपल्याला स्वतःच स्वतःचा आनंद शोधायचा असतो. तर मी स्वतःला सुद्धा बघा असंच बिझी करून घेतलंय. मी भरपूर झाडं घरामध्ये लावलेली आहेत, मी वाचन करते, मी यूट्यूबचं सुद्धा करते. तर मी एवढी बिझी झालेली आहे की आता मला दुसरं काही करायचं असेल तर वेळ काढावा लागतो. तर चला आता काय भरपूर चाय पे चर्चा झालेली आहे, तर चला बॅक टू वर्क, तीच आपली सगळी कामं करायला सुरुवात करूयात. तर आता कपडे सुकलेले आहेत गॅलरीतील, ती सगळी आता आतमध्ये बेडरूममध्ये नेऊन ठेवते आणि त्याच्या घड्या घालून ठेवते.
आणि त्याच्यानंतर झाडांना पाणीसुद्धा घालायचं आहे, कारण आता रोज पाणी झाडांना घालावं लागतं. खूप ऊन पडतंय आणि या गॅलरीमध्ये तर खूप जास्तीचं ऊन येतं. जवळजवळ एक दोन दिवस जरी नाही पाणी घातलं ना तरी झाडं लगेच सुकतात. आणि झाडांना पाणी घालणं हा तर माझा आवडता छंद म्हणण्यापेक्षा माझी आनंदाची काय म्हणता येईल त्याला, म्हणजे मला एवढा आनंद मिळतो ना या सगळ्या गोष्टी करून, खूप फ्रेश वाटतं. म्हणजे पाणी घातल्यानंतर झाडांना जेवढं फ्रेश वाटत असेल ना त्याच्यापेक्षा जास्ती मला स्वतःला वाटतं या झाडांच्याकडे बघून. तर आता एक किती वेळ लागतो, एक पाच सात मिनटं लागतात या झाडांना पाणी वगैरे घालण्यासाठी. आणि असं इथं या गॅलरीत लावल्यामुळे ना मला पाईपनी पाणी घालता येतं. म्हणजे असं जेव्हा पाईपनी असं त्याचा स्प्रिंकल होतं ना पाणी, तर ते झाडांना चांगलं वाटतं असं. तर आता इथे आलेली आहे मी, कपड्यांच्या घड्या करते. जास्ती कपडे नाही आहेत, थोडीशीच आहेत, तर पटकन त्याच्या घड्या घालून घेते. आणि बाहेर ऊन बघा किती दिसत आहे. आता जवळजवळ पावणे सहा व्हायला आलेले आहेत, तरीसुद्धा बाहेर बघा किती ऊन आहे. म्हणजे आता दिवस मोठा झालेला आहे, त्याच्यामुळे संध्याकाळसुद्धा जरा उशिराच होते. आणि आता खरं ठरवलेलं मी की संध्याकाळी रोज चालायला जायचं. सकाळचं चालणं वेगळं आणि संध्याकाळचं मैत्रिणींसोबत गप्पा मारत थोडा वेळ चालणं वेगळं. त्याने जो आपल्याला एक मन आपलं रिलॅक्स होतं ना, तर त्यासाठी थोडा वेळ चालून आलं ना की फ्रेश वाटतं. पण बघूयात आता कधीपासून सुरुवात करता येते. आणि आता थोडा वेळ मला बाहेर जायचं आहे, म्हणजे कांदे लसूण वगैरे आणायचं आहे, तर लगेचच मी बाहेर जाऊन येणार आहे. तर खिडक्या वगैरे लावून घेते, कारण येईपर्यंत अंधार होईलच. तर आता किती वाजलेत बघा, सहा दहा झालेले दिसत आहेत घड्याळामध्ये, सव्वा सहा व्हायला आलेले आहेत. आणि येईपर्यंत मग सात वगैरे वाजतीलच. तर आता पटकन जाऊन येते, चलो. आणि सकाळी तर बाहेर जायला वेळ मिळत नाही, त्याच्यामुळे आत्ताच पटकन जाऊन आलेलं बरं. तर आल्यानंतर सुद्धा पुढचं रुटीन आहे, पटकन जाऊन येते. आणि मी आता इथं कांदे बटाटे लसूण घ्यायला आलेली आहे आणि थोडीशी भाजी पण घेतली. आणि लसूण काही एवढा चांगला मिळत नाही आहे, काय असा काळा असा काळा असा सगळा आतून असलेलाच मिळत आहे, त्याच्यामुळे मी तो काही जास्ती घेतला नाही. आणि कांदे तर आपल्याला किती लागतात रोजच्या रोज भाजीसाठी, त्याच्यामुळे या गोष्टी व्यवस्थित घरामध्ये असल्या की मग सारखं सारखं बाहेर जायला लागत नाही. चला, आलेली आहे मी आता बाहेर जाऊन, तर पटकन फ्रेश झाले आणि पहिलं दिवाबत्ती करूयात म्हटलं, कारण संध्याकाळी दिवाबत्ती केली ना तर घरामध्ये किती छान फ्रेश वाटतं सांगा. एक वेगळंच पॉझिटिव्ह वातावरण आपल्या घरामध्ये तयार होतं. त्यामुळं संध्याकाळी देवाला दिवा आणि धूप दीप हे सगळं दाखवायचं. बघा आपल्याला स्वतःला सुद्धा खूप छान एनर्जी पण मिळते आणि मनसुद्धा प्रसन्न राहतं आणि पर्यायाने आपलं घरसुद्धा प्रसन्न राहतं. आणि संध्याकाळच्या वेळेला या सगळ्या गोष्टी म्हणजे आपल्याला स्वतःला आवडतात म्हणून नव्हे, तर ही आपली एक परंपरासुद्धा आहे आणि ही लक्ष्मी येण्याची वेळ असते. त्याच्यामुळे संध्याकाळी दिवा लावणे, पूजा अर्चा करणे, स्तोत्र म्हणणे हे सगळं केलं ना की आपल्या घरामध्ये सुख समृद्धी ऐश्वर संपन्नता नक्की नांदते. त्याच्यामुळं या सगळ्या गोष्टी आपल्याला करायलाच हव्यात.
आणि या गोष्टी करून आहे ना मनाला एक वेगळाच आनंद आणि समाधान मिळतं. तर आता तुम्हाला जास्त वेळ नसेल तर अगदी पाच मिनटं का होईना पण देवाजवळ दिवाबत्ती केली, एखादी एखादं स्तोत्र म्हटलं ना तरी पुरेसं आहे. काय अगदी तासन तास करायची गरज नाही. तर बघा मी संध्याकाळच्या वेळेला असं टी व्हीवरती किंवा मोबाईलवरती अशी देवाची गाणी लावून ठेवले ना तर घरातलं वातावरण एकदम प्रसन्न राहतं आणि घराला आणि आपल्यालासुद्धा एक पॉझिटिव्ह एनर्जी मिळते. तर संध्याकाळच्या वेळेला असं आपल्या उंबऱ्यालासुद्धा हळद कुंकू आणि अगरबत्ती वगैरे लावायची बाहेरच्या बाजूला, तर अगदी प्रसन्न वाटतं. तर आता हे सगळं संध्याकाळी दिवाबत्ती वगैरे लावून झालेली आहे, उपासना करून झालेली आहे आणि आता संध्याकाळच्या स्वयंपाकाला लागते. तर आज मी करणार आहे पनीरची भुर्जी. कारण कुठे बाहेर जायचं असलं ना की आल्यानंतर माझं ठरलेलं असतं की बाबा पटकन होईल असं काहीतरी भाजी करायची, कारण मग आल्यानंतर पण खूप कंटाळा आलेला असतो आणि मग पुन्हा सगळं करत बसलं ना की खूप वेळ पण जातो आणि कंटाळा पण येतो. तर सकाळची आमटी वगैरे आहे, तर आता मी कुकर पण लावून घेतला आहे आणि आता पटकन भाजी टाकते आणि चपाती करून घेते. तर पनीर भुर्जी ही करायला खूप सोपी पण असते आणि मुलांच्या आवडीची सुद्धा असते. आणि त्यासाठी बघा जास्त काही लागत नाही, फक्त भरपूर सारा कांदा टोमॅटो घ्यायचा आणि तेल टाकून थोडंसं तेल टाकायचं, जास्त पण नाही टाकायचं. आणि त्याच्यामध्ये पहिले जिरे टाकायचे आणि त्याच्यानंतर कांदा टाकायचा आणि कांदा थोडासा ब्राऊन झाला ना की मग त्याच्यामध्ये टोमॅटो टाकायचा. तर आता हे सगळं आधी फोडणीला टाकायच्या आधी मी हे सगळ्या वस्तू बघा घेतलेल्या आहेत, म्हणजे तिखट, मीठ, आलं लसूण पेस्ट वगैरे हे सगळे डबे जे असतात ते इथंच घेऊन बसलेले आहे. म्हणजे परत परत आपल्याला सारखं इकडं तिकडं जावं लागत नाही आणि आपला वेळ पण जात नाही त्याच्यामध्ये. आणि मग फोडणी पण व्यवस्थित टाकता येते, नाहीतर मग फोडणी टाकायची, कांदा टाकायचा, मग एक बरणी आणायला जायचं, तर असं होत नाही. तर आता याच्यामध्ये मी आमचा जो कांदा लसूण मसाला असतो ना तोच टाकते, <laughs> कारण मला आता तेच आवडतं, त्याच्यामुळे मी तेच टाकलेले आहे. तर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही साधं तिखट पावडर असते ती पण टाकली तरी चालेल. आणि मग वरून गरम मसाला टाकायचा. आलं लसूण पेस्ट आता होती नव्हती तेवढी सगळी टाकलेली आहे, संपलेली आहे, आता मला करायला हवी. तर आता त्याच्यानंतर जे पनीर होतं ना तर ते मी हातानेच असं कुस्करून घेतलेलं आणि ते तसंच त्याच्यामध्ये टाकलेलं. आणि थोडा वेळ एक पाच मिनटं वाफ घ्यायची, म्हणजे थोडंसं पाणी ठेवायचं ताटावरती आणि वाफ काढायची. लगेचच पनीरला काही फा भुर्जीला फार वेळ लागत नाही, जास्त वेळ ठेवली तर मग ती वातड होते, त्याच्यामुळं अगदी पाचच मिनटं ठेवायची आणि चांगली अशी पुन्हा परतून घ्यायची. तर आता बघा झालेली आहे पनीर भुर्जी करून. तर आता पटकन मी चपाती करून घेते. आणि आता भुर्जी केलेली पनीरची, त्याच्यामुळे मग त्याच्यासोबत मी चपातीच केलेली आहे. चपाती करायला काही फारसा वेळ लागत नाही, पटपट होतात चपात्या करून. चपाती करून झाली की लगेच गरम गरमच आम्ही जेवण घेतो आणि तोपर्यंत आता साडेआठ वाजत आलेले आहेत. आणि त्याच्यानंतरचं रुटीन मी दाखवणार नाही, कारण मी एका व्हिडिओमध्ये माझं नाईट टाईम रुटीन होतं तर ते मी दाखवलेलं आहे त्याच्यामध्ये. तर तुम्ही जर तो बघितला नसेल व्लॉग तर नक्की बघा, त्याची लिंक आहे ती मी पुढे एंड स्क्रीनला देईन किंवा वरती आय बटनवरती देईन. तर चपाती करून झाल्यानंतर आता जेवणार आहोत आणि तुम्हाला मी भुर्जी कशी झालेली आहे ते पण दाखवते. आणि जेवण झाल्यानंतर ओटा वगैरे आवरून झाल्यानंतर माझं एडिटिंगचं थोडंफार काम असतं, तर ते मी सुद्धा मी करते. तर असं माझं सगळं बिझी रुटीन असतं. तर हे मी तुम्हाला आता या व्लॉगमधून दाखवलेलं आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तुम्हाला तर प्लीज लाईक करायला अजिबात विसरू नका आणि कमेंट करायलासुद्धा, कारण तुम्ही कमेंट केलं की मलासुद्धा खूप आनंद होतो. आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटूया अशाच एखाद्या छानशा व्लॉगसह. तोपर्यंत बाय बाय.